भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोरेवाडी येथे अत्यंत आनंदात, मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी जलाराम ट्रेडर्सचे मालक श्री संजू शेठ पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत, यांच्या हस्ते आजचे ध्वजारोहण करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, त्याचप्रमाणे गुप्ता स्टोअरचे मालक जितू शेठ गुप्ता यांनी मुलांना पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या दिलेल्या आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतात की लोकसहभागाला किती महत्त्व असतं. लोकसहभागातून आम्ही आमच्या शाळेचा कायापालट केलेला आहे. या कामी आमची संपूर्ण शालेय व्यवस्थापन समिती, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सन्मान्य सदस्य, पालक, ग्रामस्थ यांचा मोठा सहभाग असतो. या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण देखील केलेले आहे. अजून या ठिकाणी शाळेचे भौतिक पायाभूत सुविधाची कमतरता आहे, ती देखील आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण बघू शकतात मुलांचा चेहऱ्यावरचा आनंद या ठिकाणी आपण बघू शकतात. तर त्याचप्रमाणे कालच विद्यार्थ्यांना मोफत गणवेशाचे वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. कालच गणवेश मिळालेले आहे, तर ते देखील या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना वितरित करणार आहोत. माता की वंदे वंदे. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा जय जवान, जय जवान. हम सब, हम सब.